जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण बघत आहेत Bass Johar News Maharashtra, आवाज आदिवासींचा. दुर्गम भागातील जिप्प मराठी शाळा नागझिरीची अभिमानाची कमाई. सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये मिळालेले उत्तेजनार्थ बक्षीस. सारंगखेडा येथे आयोजित चेतक फेस्टिवल तालुकास्तरीय सांस्कृतिक आंतरराष्ट्रीय रंगमंचावर जिप्प मराठी शाळा नागझिरी, केंद्र लक्कडकोट, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील आदिवासी विद्यार्थ्यांनी आपली अद्वितीय कला सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आदिवासी पहचान या दमदार गाण्यावर आदिवासी विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य ऊर्जा, शिस्त, तालबद्ध हालचाली आणि आदिवासी संस्कृतीची जाणीव या सर्वांचे सुंदर संगम प्रेक्षकांच्या मनाला भिडला आणि यात उत्कृष्ट सादरीकरणाच्या जोरावर शाळेला मिळाले उत्तेजनार्थ बक्षीस नंबर 1. या यशामागे ज्यांचे मोलाचे योगदान: शाळेच्या उपक्रमशील आणि कर्तव्यनिष्ठ शिक्षिका सौ जागृती हिम्मतराव पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांची सजावट, नृत्य तयारी, पोशाख, मेकअप आणि रंगमंचावरील आत्मविश्वास यासाठी अविरत परिश्रम घेतले. त्यांच्या निस्वार्थ सेवेला Bass Johar News Maharashtra कडून जोहार सलाम. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती गट शिक्षण अधिकारी माननीय डॉक्टर योगेशजी सावळे, केंद्र प्रमुख श्री महेंद्र बैसाणे, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागझिरी गावातील मान्यवर. शाळेचे योगदान: मुख्याध्यापक श्री रवींद्र सज्जन बैसाणे, शिक्षक श्री मनोज कुमार शिवदास पाटील आणि शिवराज रतिकांत मिरजगावे सर यांचे मार्गदर्शन आणि पालक विद्यार्थ्यांचे सहकार्य देखील उल्लेखनीय ठरले. संस्कृतीच्या रणभूमीवर नागझिरी शाळेच्या आदिवासी विद्यार्थ्यांनी उभारलेला हा अभिमानाचा विजयस्तंभ ही फक्त कामगिरी नाही, हा आदिवासी अस्मितेचा घोष आहे. जय जोहार, जय आदिवासी. मुख्य संपादक सुनील पवार, Bass Johar News Maharashtra.